आपली काय तक्रार आहे? आपलं आधी नाव सांगा.
माझं नाव विजय आबासाहेब देसाई. ही चव्हाण कॉलनी आमची जी जुना समोर रोडला चव्हाण कॉलनी नवीन वसलेली आहे, साधारण आठ ते नऊ सालापासून व इथं वसलेली असून इथं आत्ता प्रॉब्लेम जो आहे तो आमचा लाईटचा खूप मोठा आहे. लो व्होल्टेजमुळं अक्षरशः तुम्हाला सांगायचं म्हणजे घरातील बऱ्याच जणांच्या उपकरणं देखील जळलेली आहेत.
बर,
त्याचा त्रास आम्ही गेली पंधरा वर्ष भोगतो आहे.
अरे वा,
त्याची समस्या निका निराकरण व्हावी म्हणून आम्ही सर्व तुमच्याकडं ही समस्या मांडण्यासाठी आलेलो आहोत.
ठीक आहे. या ठिकाणी आपल्या भगिनी पण आहे. ताई, काय प्रॉब्लेम आहे?
चव्हाण कॉलनीमध्ये जे स्ट्रीट लाईट लावलेले आहेत त्याचा मंद प्रकाश पडतोय, त्यामुळं आम्हाला जो नाहक त्रास होतो की संध्याकाळच्या रात्रीचे जे प्राणी वगैरे बाहेर पडतात ते दिसत नाही आहेत.
बर बर,
ते त्यातून आम्हाला लवकरात लवकर सुटका मिळावी.
त्याचा प्रकाश वाढवून मिळावा ही समस्या तुमची आहे.
हां, प्रकाश वाढवून मिळावा. हां,
दुसरी समस्या या दादानी जी बोलले ती समस्या तुमच्या घरात आहे का? व्होल्टेज डाऊनची आहे.
आहे.
आहे. मेन विषय तो आहे. मी या चव्हाण कॉलनीमधल्या या या ज्या कंझ्युमर लाईटच्या बाबतीतला विषय जर बघितला तर मी येताना बघितलं तर या कॉलनीमध्ये जी काय तुमची कंझ्युमर लाईट वडलेली आहे, या तारा वडायच्या ऐवजी त्या ठिकाणी सर्व्हिस वायर आहे आणि सर्व्हिस वायरवरती ही असंख्य असं बंगले हे कनेक्शन दिले गेले. मी विद्युत मन मंडळाला विनंती करतो की या चव्हाण कॉलनीमध्ये आपण स्वतः यावं, या ठिकाणी पाहणी करावी, कंझ्युमरचं किती लोड आहे आणि त्या लोडला अनुसरून आपल्या वाहिन्या आहेत का हे चेक करा. आपल्या वाहिन्या या जर एक सर्व्हिस वायरच्या रूपात असतील तर या लोकांना जे काय तुमचं व्होल्टेज दोनशे तीस देणं गरजेचं आहे ते आपण देऊ शकत नाही. हा तांत्रिक दोष हा विद्युत मंडळाचा आहे. मी तर मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून या राज्य विद्युत मंडळाला विनंती करतो सांगलीच्या की या भागामध्ये काम करणारे जे कोण जेई असतील त्या जेईने या माझ्या रोज एक नवीन विषयाची ताबडतोब दखल घ्यावी, या भागामध्ये यावं आणि आठ दिवसाच्या आतमध्ये यांच्या व्होल्टेज प्रॉब्लेमचा जो काय विषय आहे तो मिटवावा. यांच्या घरचं जे काही नुकसान व्हावं लागलंय हे नुकसान होऊ नये याची दखल ही महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाने घेणं गरजेचं आहे. आणि त्याच्यात जे जेई आहे त्यांची खरी जबाबदारी आहे आणि त्या जेईने ही दखल घ्यायलाच हवी. अन्यथा मी तुम्हाला सांगतो, आपण दोनशे तीस व्होल्टचे ग्राहक आहोत. जर का दोनशे तीस व्होल्ट या महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळानं आपल्याला दिलं नाही तर आपण यांचं बिल भरायचं नाही असा तुम्ही इशारा देता का?
हो ना, आहे ना तयार? हां, कारण का आपण कंझ्युमर आहोत, त्यांचे ग्राहक आहोत, ते दोनशे तीस व्होल्टचे आहोत आणि त्यांनी एकशे नव्वद एकशे ऐंशी व्होल्ट द्यायचं आणि आपल्या घरातली विद्युत उपकरणं जाळायची, हे काय आपण त्यांना ठेका दिलेला नाही. त्यामुळं टेक्निक टेक्निकली जो काय प्रॉब्लेम आहे तो महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाचा आहे आणि तो त्यांनी सोडवला पाहिजे, ही मी रोज एक नवीन विषयाकडनं आपल्याला विनंती करतो आणि माझ्या रोज एक नवीन विषयाची आपण दखल घ्याल अशी अपेक्षा करतोय. आणि त्याचबरोबर या ताईने एक गोष्ट मांडली की या भागामधल्या स्ट्रीट लाईटचं जे प्रकाश आहे तो अंध आहे आणि तो प्रकाश हा प्रकाश वाढवण्याचं काम समुद्र कंपनीकडे आहे आणि समुद्र कंपनीच्या मी पेंडे साहेबांना विनंती करतो की पेंडे साहेब, या भागामधले दिवे हे मंद प्रकाशात प्रकाशमय आहेत, ते प्रखरमय करावेत अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि आपण दोन्ही या गोष्टीचा विचार कराल आणि यांची समस्या मिटवाल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद.